नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी साधी सोपी व गावरान पद्धतीने मटण रक्ती बनवणार आहोत. तर अगदी कोणीही बनवेल अशी ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक गड्डा लसूण म्हणजे 15 ते 20 लसूण पाकळ्या, 2 चमचे जिरे, थोडीशी कोथिंबीर, पाव वाटी खोबरे व 1 इंच आल्याचा तुकडा, 3 चमचे लाल तिखट, एक छोटासा कापलेला कांदा व रक्ती. आता सर्वप्रथम या रक्तीमध्ये आपल्याला लाल तिखट मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 2.5 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे आपण हे कमी जास्त करू शकतो. तर लाल तिखट घातल्यानंतर एका विस्कने हे असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. विस्कच्या ऐवजी आपण काटे चमचासुद्धा वापरू शकतो किंवा सरळ हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकतो. यानंतर जो मसाला आपण बाजूला ठेवलेला होता तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. तर याप्रमाणे याला वाटलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये साधारण 2 ते 2.5 मोठे चमचे तेल घालायचं. तेल थोडेसे गरम झाले की यामध्ये कापून ठेवलेला कांदा घालायचा. तर कांदा थोडासा भाजला की यामध्ये छोटा चमचा हळद घालायची. तर हे आता चांगले भाजून घ्यायचे आणि त्यानंतर वाटलेला मसालाही घालायचा. तर मसालासुद्धा या तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. लाल तिखट मिक्स केलेली रक्ती यामध्ये ओतून घ्यायची. तर हे थोडंसं मिक्स करायचं. तसेच या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाणी यामध्ये ओतायचं. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता तुमच्या इथे लक्षात आलं असेल की इथे आपण अजिबात मीठ घातलेलं नाही. तर मीठ आपल्याला इथे वापरायचंच नाहीये, कारण रक्तीमध्ये मीठ घालत नाही, फक्त लाल तिखट आणि जो काही मसाला आहे तो. आता यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं असंच बाजूला ठेवायचं. तर 10 ते 15 मिनिटांनी आपण बघू शकतो इथे आपली ही रक्ती अगदी तयार आहे. तर अगदी छान घमघमाट सुटलेला आहे. तर सर्वात सोपी पद्धत आहे आणि तितकंच ते टेस्टीसुद्धा लागतं. आणि आपली साधी सोपी गावरान पद्धतीची मटण रक्ती इथे तयार आहे. तर आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आणि हे पहा, गरमागरम अगदी टेस्टी गावरान पद्धतीने मटण फ्राय इथे तयार आहे. तर स्पेशली भाकरीबरोबर हे खूप छान लागतं किंवा चपाती सोबतसुद्धा आपण खाऊ शकतो किंवा असंच जरी खायचं असलं तरीही खाऊ शकतो. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया व किती छान दिसतं हो ना. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.